नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला चालू वर्षाची दिवाळी खूप सुखाची, समृद्धीची, आनंदाची, त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या भरभराटीची जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही स्क्रीनवर बघत असाल ना, तर आज सिल्वर बीजमध्ये तब्बल 7% क्रॅश आहे. गोल्ड बीजमध्ये देखील 3% मेगा क्रॅश आहे. पाठीमागच्या काही दिवसापासून मार्केटमध्ये खूप मोठी चर्चा सुरू आहे गोल्ड सिल्वरच्या भोवती आणि सेन्सेक्सच्या भोवती. त्यातल्या त्यात सर्वात जास्त बर्निंग विषय कुठला असेल तर गोल्ड आणि सिल्वर. आणि पाठीमागच्या 15 ते 20 दिवसामध्ये मार्केटमध्ये अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली. काही लोक सांगायला लागली सिल्वर 7 लाख रुपयाला जाणार, काही जण सांगायला लागली गोल्ड कमीत कमी 2 लाखापर्यंत जाणार. आणि त्यानंतर काही असे इन्व्हेस्टर होते ज्या इन्व्हेस्टरला वाटलं की बाबा ही मार्केटमधली संधी आता आपल्या हातातून निघून चालली आहे, आता आपल्याला इन्व्हेस्टमेंट केल्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि काही लोकांनी अक्षरशः मार्केटमध्ये एका किलोच्या चांदीच्या पाठीमागं 15 ते 20 हजार रुपये एक्स्ट्रा प्रीमियम पे करून फिजिकची डिलिव्हरी घेतले. माझे तर काही क्लायंट असे निघालेत ज्यांनी 1,82,000 रुपयाला किलो याप्रमाणे चांदीची 10-10 किलोची खरेदी केली आहे. आणि आज अक्षरशः पाठीमागच्या 2 दिवसापासून ते डोक्याला हात लावून बसलेत, कारण ज्या पद्धतीचा मेगा क्रॅश सिल्वरमध्ये सुरू आहे, ज्या पद्धतीचं प्रॉफिट बुकिंग गोल्डमध्ये सुरू आहे, हे बघितल्यानंतर तुमच्या देखील मनामध्ये प्रश्न येऊ शकतो की सर आम्ही आता नेमकं काय करायला पाहिजे, उद्या मुहूर्त ट्रेडिंग आहे, दिवाळीचं सोडून द्या मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट करायची म्हटलं का आपल्या पोर्टफोलिओमध्ये गोल्ड हे असलंच पाहिजे, सिल्वर हे असेट क्लास असलंच पाहिजे. आणि त्याचबरोबर आपण डायरेक्ट इक्विटीमध्ये आणि गोल्ड ETF असतील, त्याचबरोबर म्युच्युअल फंडचे वेगवेगळे ETFs असतील, त्याचबरोबर काही स्टॉकमध्ये देखील इन्व्हेस्टमेंट करतोय. मित्रांनो, हा जर चार्ट काळजीपूर्वक बघितला ना, हा सर्वात खालचा जो चार्ट आहे ना, हा सिल्वरचा चार्ट आहे. आणि सिल्वरमध्ये ज्या पद्धतीची रॅली सुरू आहे, ज्या पद्धतीनं सिल्वर या ठिकाणी वरती चाललेला दिसतोय ना, हे बघून बऱ्याच लोकांनी सिल्वरमध्ये अक्षरशः डोळे झाकून उडी घेतले. आणि आता सिल्वरमध्ये ज्या पद्धतीचं प्रॉफिट बुकिंग व्हायला ना, ते बघून मात्र तुम्हाला भीती वाटू शकते. गोल्डचा हा जो वरचा जो चार्ट आहे ते 2015 ते आज 2025चा जर विचार केला, गोल्डमध्ये प्रचंड मोठी रॅली आली, गोल्डनं जबरदस्त आउट परफॉर्म केलं, पण त्याच्याशी तुलना करता निफ्टी इंडेक्स थोडासा पाठीमागे पडताना दिसून आलाय, निफ्टी बीज थोडं अंडर परफॉर्मन्स करताना दिसून आलाय. पण मित्रांनो, ह्या गोष्टी झाल्या चार्ट रिलेटेड, पण ॲक्च्युअली मार्केटमध्ये जर गेला तुम्ही तर निफ्टी असेल, गोल्ड असेल, सेन्सेक्स असेल, ह्यानं नेमकं काय केलंय मार्केटमध्ये?
बाबा इन्व्हेस्टमेंट करायसाठी गोल्ड बेस्ट आहे का सेन्सेक्स बेस्ट आहे? गोल्ड आणि सेन्सेक्सचा विचार करतो त्यावेळेला हे मला वाटतं की 3 ते 4 पॉईंट आपण इन्व्हेस्टमेंट करत असताना प्रत्येकानं विचारात घेणं गरजेचं आहे. लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट जर्नी जी आहे तुमची ती जर प्रॉफिटेबल बनवायची असेल तर मित्रांनो मी आज जो डेटा दाखवणार आहे, जी माहिती सांगणार आहे, ही खूप काळजीपूर्वक तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. पाठीमागच्या काही दिवसापासून गोल्ड ETF असतील, सिल्वर ETF असतील, यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट सुरू आहे आणि यातली मेजॉरिटी इन्व्हेस्टमेंट हे क्राऊडला फॉलो करून केली जाते. मी जर गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल त्यानंतर ते बघून इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या लोकांचं प्रमाण पाठीमागच्या काही दिवसापासून प्रचंड वाढलंय. गोल्ड आणि सेन्सेक्सचा विचार करतो, बाबा खरंच सोन्याची कामगिरी उत्तम आहे का? लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये सोनं खरंच तुम्हाला वेल्थ क्रिएट करून देऊ शकतं का? सोन्यामध्ये काही रिस्क आहे का? कॅपिटल प्रोटेक्शन सोन्यामध्ये होऊ शकतं का? इन्व्हेस्टर असा म्हणतो की मला इन्फ्लेशनला बीट करायचं आहे. जर तुम्ही इन्फ्लेशनला बीट करत असाल तर तुमची investment one of the best investment आहे. खरंच आतापर्यंत सोन्यानं इन्फ्लेशनला बीट केलं आहे का हे पण बघणं आपल्याला गरजेचं आहे. मित्रांनो पाठीमागच्या काही दिवसापासून जर बघितलं तर भारतामध्येच नाहीये तर पूर्ण जगभरामध्ये गोल्डमधली इन्व्हेस्टमेंट प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढली आणि ह्या इन्व्हेस्टमेंटची खरी स्टोरी सुरू होते सेंट्रल बँक्सपासून. पाठीमागच्या काही वर्षापासून विशेषतः 2021-22 पासून जगभरातील सेंट्रल बँका प्रत्येक वर्षी कमीत कमी 1000 टन सोनं खरेदी करत आहेत आणि ह्यांनी जे गोल्डमध्ये मोठ्या प्रमाणात खरेदी केली ना, यामुळं या ठिकाणी जर बघितलं तर 2022 पासून आतापर्यंत गोल्डमध्ये जे प्रचंड मोठी रॅली आली ना, ही तुम्ही एकदा बघून घ्या. पण मित्रांनो गोल्डमधली फक्त रॅली बघून उपयोग नाहीये. तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायचं असेल आणि तुम्ही जर नवीन इन्व्हेस्टर असाल, मी किती जर इन्व्हेस्टरला भेटलो त्यांचं असं म्हणणं आहे की आता गोल्ड खाली येणारच नाही, गोल्डमध्ये करेक्शन होऊ शकत नाही. मित्रांनो तुम्हाला जर मार्केटचा एक्सपिरियन्स नसेल, तुम्ही जर न्यू एज इन्व्हेस्टर असाल तर प्रत्येकाला असंच वाटतं. मित्रांनो हिस्टॉरिकल जर बघायचं झालं तर 1 जानेवारी 1980 ते 1 जानेवारी 1984 ह्या दोन टाइमच्या पिरियडमध्ये गोल्डमध्ये तब्बल 44% मेगा क्रॅश आला होता. त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, आताची परिस्थिती वेगळी आहे. त्यातला मेन डिफरन्स असा आहे की त्यावेळेला कोणतीही सेंट्रल बँक खरेदी करत नव्हती, आता मात्र सेंट्रल बँका मेन बायर आहेत मार्केटमधला. 2008ला ग्लोबल फायनान्शियल क्रायसिस आले, त्यावेळेला देखील गोल्ड ऑलमोस्ट 25% क्रॅश झालं होतं. त्यानंतर येतो वर्ष 2012. मित्रांनो 2012 ते 2015च्या दरम्यान परत एकदा गोल्डमध्ये क्रॅश आला होता, जवळपास 40% गोल्ड क्रॅश झालं होतं. आणि त्यानंतर 2020 ते 2022 दरम्यान पण गोल्डमध्ये जवळपास 17% क्रॅश आला होता. आता बघा, 2022 ते 23, 24, 25 ऑलमोस्ट संपत आला आहे. म्हणजे पाठीमागच्या 3-3.5 वर्षामध्ये गोल्डनं जबरदस्त रिटर्न दिलेत. मे बी मित्रांनो पुढल्या 1 ते 2 वर्षात तुम्हाला गोल्ड रिटर्न देणार नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. तुम्ही जर आता इमोशनल होऊन जर गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल तर तुम्हाला पुढल्या 2 ते 3 वर्षासाठी पेशन्स देखील ठेवणं गरजेचं आहे. आता मी पेशन्स ठेवणं का गरजेचं हे का सांगतोय, तुम्हाला पुढे जाईल तसं तो डेटा पण सांगेल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मग मी गोल्ड निवडलं पाहिजे का सेन्सेक्स निवडलं पाहिजे? तुमच्या देखील मनामध्ये हा प्रश्न तयार होऊ शकतो. मित्रांनो, ऐतिहासिकदृष्ट्या जर तुम्ही कंपॅरिझन केलं तर सेन्सेक्स हा ऑलवेज मित्रांनो गोल्डपेक्षा इन्व्हेस्टमेंटसाठी बेटर आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. लॉंग टर्ममध्ये सेन्सेक्सनं गोल्डपेक्षा जास्तीचे रिटर्न्स डिलिव्हर केलेत. एक एक्झाम्पल तुम्हाला सांगतो मित्रांनो, 1990 सालापासून आजपर्यंत जर तर 100 रुपयाची जर SIP सुरू केली असती तर मित्रांनो आजच्या कंडिशनला काय झालं असतं माहिती आहे का? जवळपास 60% जास्तीचे रिटर्न्स तुम्हाला सेन्सेक्सनं दिले असते, गोल्डमध्ये इतके रिटर्न्स आले नसते. पण मित्रांनो पाठीमागच्या काही वर्षाचा जर तुम्ही गोल्ड आणि सेन्सेक्सचे रिटर्न बघितले तर मित्रांनो सेन्सेक्सनं 1990 पासून आज 2025 पर्यंत ॲव्हरेजली 11.5% रिटर्न दिलेत. पण त्याच वेळेला गोल्डचे रिटर्न किती आहेत माहित का? ते आहेत फक्त 9.5%. आता तुमच्यापैकी काही लोकांच्या मनात प्रश्न येऊ शकतो, सर 9.5 आणि 11.5 ह्याच्यामध्ये तर जास्त डिफरन्स नाही आहे. पण मित्रांनो 60% एक्स्ट्रा परफॉर्मन्स जास्तीचे रिटर्न्स कुठे डिलिव्हर झालेत? ते सेन्सेक्समध्ये झालेत. त्यामुळे पोर्टफोलिओ डिझाईन करत असताना आपलं ॲसेट ॲलोकेशन प्रॉपर असणं खूप गरजेचं आहे, हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो ज्यावेळेला आपल्याला इन्व्हेस्टमेंटचा प्रश्न येतो, जगातली कुठलीही इन्व्हेस्टमेंट करत असताना जो जागृत इन्व्हेस्टर असतो ना त्याचा पहिला पर्पज रिटर्न मिळवणं असत नाहीये. त्याचा पहिला पर्पज असतो माझं कॅपिटलचं प्रोटेक्शन झालं पाहिजे. मग कॅपिटल प्रोटेक्शन या तत्वावरती गोल्ड एका बाजूला घेतला, दुसऱ्या बाजूला सेन्सेक्स घेतला, ह्या दोघांपैकी कोण खऱ्या पॅरामीटरवर हे बघणं देखील खूप गरजेचं आहे. तुम्हाला नवल वाटेल, गोल्ड मध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली तर तिथं तुमचा लॉस होण्याचा चान्स आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आता मी कशाच्या बेसवर हे सांगतोय मित्रांनो, तुम्ही जर 5 वर्ष इन्व्हेस्टमेंट केली गोल्ड आणि सेन्सेक्समध्ये तर तुम्ही सेन्सेक्समध्ये लॉस जाण्याचा चान्स 90% नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. पण तेच जर सिल्वरमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तर 84% चान्स इथं पण लॉसमध्ये जाण्याचा नाहीये. म्हणजे गोल्डमध्ये 16% चान्स आहे तुमची इन्व्हेस्टमेंट लॉसमध्ये जाण्याचा. हा डिफरन्स तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं. म्हणजे कॅपिटल प्रोटेक्शन जर करायचं असेल तुम्हाला, विशेषतः गोल्डच्या संदर्भात, तुम्ही 10 वर्ष जरी नॉन स्टॉप इन्व्हेस्टमेंट केली गोल्डमध्ये तरी देखील मित्रांनो तुमचा 16% लॉस होण्याचा रिस्क आहे. पण तेच जर सेन्सेक्सची कंपॅरिझन केलं, सेन्सेक्समध्ये कधीही तुम्ही इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करा आणि मार्केटमध्ये 7 वर्ष थांबा, पाठीमागच्या 40 वर्षाचा डेटा आहे मित्रांनो, कधीच तुमचा लॉस होणार नाहीये तुम्ही जर लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट सलग 7 वर्ष केली असेल तर. पण गोल्डमध्ये सलग 10 वर्ष इन्व्हेस्टमेंट करून देखील तुमचा लॉस होण्याचा चान्स जवळपास 15 ते 16% बनतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. गोल्डमध्ये रिस्क आहे कम्पॅरेटिव्हली सेन्सेक्सपेक्षा जास्त, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. प्रॉब्लेमॅटिक इन्व्हेस्टर असाल, सायकोलॉजिकल बायस्ड इन्व्हेस्टर असाल, आज गोल्ड जर 10% पडलं किंवा सिल्वरमध्ये 8-10% क्रॅश आला, हे जर बघून तुम्ही इन्व्हेस्टमेंट रिडम करणारे इन्व्हेस्टर असाल तर मित्रांनो तुम्हाला खूप मोठी रिस्क जी आहे ते ह्या मार्केटमध्ये आहे, पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. त्यामुळं मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना हा मुद्दा देखील विचारात घेणं आपल्याला खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो अजून एक मुद्दा मला वाटतं की तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, रिअल रिटर्न कुठं बनतात? बाबा रिटर्न गोल्डमध्ये जास्त बनतात का सिल्वरमध्ये जास्त बनतात? मित्रांनो गोल्डनं पाठीमागच्या 20 ते 25 वर्षामध्ये साधारणतः 9.5% रिटर्न्स डिलिव्हर केलेत. त्याच्याशी तुलना करता आपल्या देशामधलं असणारं इन्फ्लेशन हे 7%न इन्क्रीज झालंय. म्हणजे इथं तुम्हाला 2 ते 3 टक्क्याच्या आसपास रिअल रिटर्न मिळतात. कशामध्ये? गोल्डमध्ये. आणि तेच जर तुम्ही सेन्सेक्समध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल तर जवळपास 7 to 8% more real returns आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला लॉंग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल, लॉंग टर्ममध्ये वेल्थ क्रिएट करायची असेल तर एक गोष्ट ऑलवेज लक्षात ठेवा, तुम्हाला अल्फा जनरेट करायचं असेल तर त्यासाठी Sensex one of the best आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. इन्फ्लेशनवर मात करायचं असेल तर ह्या असेट क्लासला तुम्ही दुर्लक्षित करू शकत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो आपण ज्यावेळेला लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटचा विचार करतो त्यावेळेला एक स्टँडर्ड क्रायटेरिया काय असला पाहिजे आपल्या इन्व्हेस्टमेंटमध्ये, ज्या ठिकाणी आपण गोल्ड, सिल्वर आणि दुसऱ्या बाजूला सेन्सेक्स म्हणजे इक्विटीचं एक्सपोजर प्रॉपर करू. मित्रांनो असं म्हटलं जातं, वेगवेगळे एक्सपर्ट जे आहेत, मार्केटचे तज्ज्ञ जे आहेत, जे रती महारथी असं म्हटलं जातं, त्यांचं असं म्हणणं आहे तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ऑलवेज 5 to 10% allocation gold आणि सिल्वरला दिलं पाहिजे. आणि समजा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर उलथापालथ सुरू असेल, मोठ्या प्रमाणात अनिश्चितता असेल, जसं की जिओपॉलिटिकल टेन्शन असेल, फायनान्शियल क्रायसिस असेल किंवा अजून काहीतरी मॅक्रो इकॉनॉमिक इश्यू तयार झाले असतील, तर त्या कंडिशनला तुम्ही तुमचं गोल्डमधलं एक्सपोजर 5 ते 10 टक्क्यावरून जास्तीत जास्त 20 टक्क्यापर्यंत घेऊन जाणं आयडियल मानलं जातं. तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये डायरेक्ट 50 ते 60 टक्क्याचं एक्सपोजर गोल्डला देऊ शकत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. सिल्वरला देऊ शकत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. ही इन्व्हेस्टमेंट तुम्हाला फसवून ठेवू शकते. मग मित्रांनो, ह्या मार्केटमध्ये उद्या जी येणारी दिवाळी आहे, दिवाळीचं जे मुहूर्त ट्रेडिंग आहे, यामध्ये जर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर आपण नेमका कोणता इन्व्हेस्टमेंटचा अप्रोच ठेवला पाहिजे, जो इन्व्हेस्टमेंट अप्रोच मला लॉंग टर्ममध्ये एक मोठी वेल्थ क्रिएट करू. तर मित्रांनो, माझा तुम्हाला सर्वांना सल्ला आहे, तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी डिमॅट अकाउंट असणं खूप गरजेचं आहे. आणि डिमॅट अकाउंट तुम्ही अजूनपर्यंत ओपन केलं नसेल, तुम्हाला प्रॉपर ॲडवायझरी हवी असेल, सेबी रजिस्टर्ड ॲडवायझरी हवी असेल तर यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, त्याच्यावरती मेसेज करा. तुम्हाला डिमॅट अकाउंट ओपनिंगसाठी देखील मदत केली जाईल आणि रिसर्च बेस्ड ॲडवायझरीसाठी देखील मदत केली जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, आपला जो मेन मुद्दा आहे, बाबा आपल्याला वेल्थ क्रिएट करायची आहे, मग इन्व्हेस्टमेंट कशी केली पाहिजे गोल्ड आणि सिल्वरमध्ये? तर मित्रांनो, ह्यासाठी बेस्ट वे आहे तुम्ही सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजे SIPच्या माध्यमातून गोल्ड ETF असतील, गोल्ड बीज असेल किंवा सिल्वर बीज असेल किंवा फंड ऑफ फंड्स असतील, यामध्ये सिस्टमॅटिक पद्धतीनं प्रत्येक महिन्याला थोडी थोडी अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. ज्या ज्या वेळेला गोल्ड आणि सिल्वरमध्ये 10 टक्क्याचा क्रॅश येईल, 10 टक्क्याचं करेक्शन होईल, त्या ठिकाणी तुम्ही लमसम अमाऊंट 50,000, 1 लाख, 2 हजाराची इन्व्हेस्टमेंट करू शकता. 1 लाख, 2 लाखाचे एक्स्ट्रा इन्व्हेस्टमेंट देखील करू शकता. आणि त्याच वेळेला इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये देखील तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा आणि तिथलं एक्सपोजर कमीत कमी 75 ते 80% ठेवा. राहिलेलं तुम्ही गोल्ड आणि सिल्वरला ॲलोकेशन देऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत शेअर करा, ज्यांना मार्केटमध्ये कशी इन्व्हेस्टमेंट करायची ह्यामध्ये हे लक्षात येईल, किती एक्सपोजर ठेवायचं हे लक्षात येईल. आणि मित्रांनो, तुम्हाला जर ह्या व्हिडिओमधून काही व्हॅल्यू मिळाली असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि तुमच्या त्या मित्राला हा व्हिडिओ शेअर करा ज्याला गोल्ड आणि सिल्वरमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची.